हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत नवोदय विद्यालय समितीमध्ये विविध 251 जागांसाठी भरती प्रक्रिया पार पडत असून नियमितपणे आणि सरकारी नोकरी 7व्या वेतन आयोगासह या ठिकाणी लाभ मिळणार आहेत. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया नवोदय विद्यालय समितीमध्ये 251 जागांसाठी भरती, एकूण जागा आहेत 251. पदाचे नाव पहा, प्रिन्सिपल ग्रुप ए 25 जागा, यासाठी पात्रता आवश्यक आहे 50% गुणांसह मास्टर पदवी, B.Ed आणि 7, 8 किंवा 15 वर्षाचा अनुभव आवश्यक असणार आहे. पद क्रमांक 2 आहे असिस्टंट कमिशनर ग्रुप ए 3 जागा, पदवीधर आणि अनुभव आवश्यक असणार आहे. असिस्टंट ग्रुप सीच्या 2 जागा आहे, पात्रता आवश्यक आहे त्यासाठी पदवीधर 3 वर्ष कामाचा अनुभव. कॉम्प्युटर ऑपरेटर एकूण 3 जागा आहेत, यासाठी कामाचा अनुभव 1 वर्षाचा कॉम्प्युटर डिप्लोमा आणि पदवीधर. पदव्युत्तर शिक्षक म्हणजेच PGT group बीसाठी 218 जागा आहेत, 50% गुणांसह पदव्युत्तर पदवी किंवा BE BTech computer science IT अधिक B.Ed आवश्यक आहे आणि अनुभवसुद्धा आवश्यक आहे. वयाची अट 14 फेब्रुवारी 2019 रोजी SC STसाठी 5 वर्ष सवलत आहे आणि OBCसाठी 3 वर्ष सवलत आहे. 18 ते 50 वर्ष पद क्रमांक 1साठी, पद क्रमांक 2साठी 18 ते 45, पद क्रमांक 3साठी 18 ते 30 आणि पद क्रमांक 4साठी 18 ते 30, पद क्रमांक 5साठी 18 ते 40. नोकरीचं ठिकाण असणार आहे संपूर्ण भारत. SC ST अपंग फी नाही. पद क्रमांक 1साठी रुपये 1500, 2साठी 1500, 3 4साठी 800 रुपये फी असणार आहे आणि पद क्रमांक 5साठी 1000 रुपये फी असणार आहे. प्रवेशपत्र मिळेल 10 मार्च 2019 रोजी. लेखी परीक्षा मार्च महिन्यात 2019 रोजी होणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 14 फेब्रुवारी 2019 आणि या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी 15 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. सविस्तर जाहिरात तुम्हाला NVS recruitment यावरती सुद्धा पाहायला मिळेल. त्याच पद्धतीने या ठिकाणी नवोदय विद्यालय समिती आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सविस्तर जाहिरात दिसत असेल. जे या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, या लिंकवरती जाऊन ती जाहिरात डाउनलोड करून सविस्तर माहिती पाहायला विसरू नका. जसं की पोस्ट ग्रॅज्युएट टीचर आहेत ते कोणत्या विषयासाठी किती आहेत, बायोलॉजी 9, केमिस्ट्री 12, कॉमर्स 10, इकॉनॉमिक्स 18, geography 12, Hindi 5, history 10, maths 8, physics 17, IT 5 असे हे शिक्षक आहेत आणि यासाठी असणारी पात्रता मी तुम्हाला अगोदरच सांगितलेली आहे. अशा पद्धतीने ही पात्रता, आवश्यक अटी सर्व या ठिकाणी सिटीसुद्धा दिलेली आहेत, सिटीचा कोडसुद्धा दिलेला आहे. या पद्धतीने जी माहिती आहे ही माहिती सविस्तर जाहिरातीमध्ये पहा.
अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट नोकरीविषयक मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण असं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.